इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.
अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सुपा येथे आज सकाळपासून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल प्रशासनाच्या वतीनं सुपा गावातील अतिक्रमण काढण्यात येत असून शेकडो अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. यामुळे गावामध्ये एक तणावपूर्ण शांतता असून लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ही कारवाई झाल्यानं याबाबत ही कारवाई सुडबुद्धीनं झाल्याची चर्चा सध्या सुपा गावात आहे. सुपा पारनेर रोडवरील अनेक पक्की आणि पत्र्याची अतिक्रमणे काढून टाकण्यात आली आहेत. प्रचंड पोलीस बंदोबस्त आणि महसूल प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी तळ ठोकून असून सुपा बस स्थानकापासून ते पारनेर रोडपर्यंतची अतिक्रमणे काढण्याची कारवाई सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. सुपा पारनेर रोडवरील रस्त्यावर अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं याआधीच सर्व अतिक्रमणधारकांना नोटिसा दिल्या होत्या. तसेच रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण काढावे यासाठी अतिक्रमण रेषाही आखून दिली होती. मात्र तरीही अतिक्रमण काढले गेले नसल्यानं आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल विभागाच्या वतीनं ही मोहीम अतिक्रमण मोहीम राबवली आहे, अशी माहिती नगर पारनेर तालुक्याचे प्रांत अधिकारी गणेश राठोड यांनी दिली आहे.
मागील काही वर्षापासून या सुपा गावामध्ये PWDच्या रस्त्यावर आणि नॅशनल हायवे तसंच MIDCमध्ये अनधिकृत बरेचसे अतिक्रमण झालेले आहेत आणि त्याच्याने बरेच प्रश्न निर्माण झालेत. ट्रॅफिकचा असेल, कायदा सुव्यवस्था असेल, लोकांना नागरिकांना त्रास असेल, तर ते अतिक्रमण काढण्यासाठी मागील 3 महिन्यापासून प्रशासन आणि PW national highway आम्ही प्रयत्नशील होतो. सर्व संबंधितांना नोटीस देऊन कायदेशीर प्रक्रिया पार पाडून आज आम्ही ते अतिक्रमण काढत आहोत आणि अतिक्रमण सकाळी आम्ही 8 वाजता सुरू केलेलं आहे आणि ते काढण्याचं काम अत्यंत शांततेमध्ये चाललेलं आहे. योग्य तो पोलीस बंदोबस्त आणि रॅपिड ॲक्शन फोर्स देखील इथे आमच्यासोबत उपस्थित आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.